चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. ग्रामसेवक भरती सराव पेपर आपण या ठिकाणी घेतोय. शेवटच्या टप्प्यात आपण आहोत. तुमचे पेपर्स काही दिवसावर येऊन ठेपलेले आहेत आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी चाळीस प्रश्न आपल्याला बघायचे आहेत, जे की तुमचे ऐंशी गुण पूर्ण क म्हणजे त्याची तयारी करून घेणार आहे. आपण मला वाटतं आपला सिलेबस जो आहे तो अभ्यास कट्टा ॲपवर त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. टोटल सिलेबस आपण त्या ठिकाणी तुम्हाला शिकवलेला आहे आणि निश्चितपणे त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. कोणते बियाणे आहे जे पुन्हा पुन्हा पेरणीसाठी वापरता येत नाही? बघा, सो परागित,
संश्लेषित वाण, संकरित संयुक्त वाण.
वाण,
बघा, कोणते बियाणे आहेत जे पेरणीसाठी पुन्हा पुन्हा
वापरता येत नाही? बघा, आता हे स्वपरागित जे असते येते, संश्लेषित वाहन सुद्धा वापरता येते आणि संयुक्त वाहन सुद्धा वापरता येते.
हे वापरता
संकरित वाहन या ठिकाणी वापरता येत नाही. भेंडीच्या पानाच्या शिरा पिवळ्या आणि पान हिरव्या रंगाचे, हा रोग कशामुळे होतो? बघा, भेंडी आहे, याच्या पानाच्या शिरा पिवळ्या रंगाच्या होत आहेत आणि पानं हिरव्या रंगाचे होत आहेत. कशाच्या अभावामुळे असं आपण म्हणूया? बोरॉन, कॅल्शियम,
विषाणू, जीवाणू. बघा, कशामुळे होत आहेत अभाव?
तर विषाणूमुळे हे घडते.
भेंडीच्या पानाच्या शिरा जे आहे ते पिवळ्या आणि हिरव्या रंगाचे त्या ठिकाणी त्याचे पानं होत आहेत. पुढे कोणत्या फळाचा उपयोग हा युनानी आणि आयुर्वेदिक औषधी पद्धतीमध्ये केला जातो? डाळिंब, बोर, आवळा, सीताफळ. युनानी आणि आयुर्वेदिक औषधी पद्धतीमध्ये आवळा हे फळ वापरले जातं. पिकांच्या आधारभूत किमती ठरवण्यासाठी कोणता आयोग कार्यरत आहे? तो आयोग कधी स्थापन झाला, त्याचं नाव कधी बदललं, या आपले जे बेसिक लेक्चर आहे तांत्रिकचे, ग्रामसेवक आणि कृषी सेवकचे, त्याच्यामध्ये डिटेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे तुमचं उत्तर चुकणार नाही.
सगळ्या बाबी मी तुम्हाला कोणता आयोग म्हणजे नियोजन मंडळ, कृषी
मूल्य आयोग, कृषी पणन
मंडळ, कृषी खाते भारत सरकार. मला उत्तर द्यायचं आहे कृषी मूल्य आयोग आपण त्याला म्हणतो. तुपाचे जास्त प्रमाण मिळवण्यासाठी खालीलपैकी कोणता घटक महत्त्वाचा आहे? बघा, जास्त तूप मिळवायचं आहे आम्हाला. केशी,
लोणी, दूध, स्निग्ध
अंश. सरळ आहे. तूप जास्त कधी मिळणार? जर त्या दुधामध्ये स्निग्ध जास्त असेल, स्निग्धांशाचं प्रमाण जास्त असेल तर तूप जास्त मिळतं. संकरित जात निर्माण करण्यासाठी फुलझाडांची अभिवृद्धी कशापासून करतात? बियांपासून, छटापासून, काश्यांपासून, कंदापासून. बघा, सहा नंबरचा प्रश्न आहे. संकरित जात तयार करायची आहे, फुलझाडांची अभिवृद्धी करायची आहे, कशापासून आम्ही करणार? बियांपासून आम्ही करणार आहोत.
पुढे आपण जातोय, कोणत्या रोगामुळे झाड वरून खाली बुंद्यापर्यंत वाळत जाते? बघा, काळी कूज, बुंदासड, भुरी, मर.
वरून खाली वाळत जाते, बुंध्यापर्यंत वाळत जाते, कोणत्या रोगामुळे? बघा, पहिला काळी कूज नावाचा रोग आहे, दुसरा बुंदासड आहे,
तिसरा भुरी आहे, चौथा मर रोग आहे. मर रोगामुळे हे
पडतं आहे.
महाराष्ट्रातील कोणत्या भागातील जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण
जास्त आहे? आठ नंबरचा प्रश्न आहे. जास्त पाऊस, कमी पाऊस, कोकण, विदर्भ, चुनखडीचं प्रमाण जास्त कुठे आहे? जो कमी पावसाचा प्रदेश आहे का तिथे चुनखडी जास्त
असते हे लक्षात ठेवा. महाराष्ट्रात तरी आहे.
फांद्या फळ झाडांमध्ये करतात,
वाकवणे ही कृती कोणत्या फांद्या वाकवण्याची कृती, मग ते कशा तो एक वेगळा मुद्दा आहे.
वाकवल्या जातात?
अंजीर, चिंच, पेरू, चारोळी,
पेरूंच्या
फांद्या वाकवल्या जातात. पेरूची जात मला सांगा जिच्यावर प्रश्न आले
गाजली तुम्हाला. काढणीनंतर फुले वापर केला जातो?
टिकवायचे आहे, कोणत्या रसायनाचा नंबरचा प्रश्न आहे. Ethrel, calcium carbide, sodium silver thiosulphate. आणि मित्रांनो, ग्रामसेवकसाठी तुम्हाला त्र्याहत्तरव्या चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्तीवर, मुख्यत्वे त्र्याहत्तरव्या घटनादुरुस्तीवर प्रश्न येतील. तुम्हाला परराष्ट्र संबंधावर सुद्धा प्रश्न येऊ शकतात, मी त्याचे वेगळे लेक्चर घेतलेले आहेत. तुम्हाला आपत्ती व्यवस्थापनावर प्रश्न येऊ शकतात, त्याचं वेगळं लेक्चर, संगणकाचं लेक्चर घेतलं, हे सगळे लेक्चर्स तुम्हाला ॲपवर जाऊन बघायचे. दहा नंबरचा प्रश्न आहे, सिल्वर थायोसल्फेट काढणीनंतर फुलं टिकवायचे आहे त्यासाठी हे रसायन वापरलं जातं. गंधक या रसायनाचा उपयोग गुलाबावरील कोणत्या रोगाच्या नियंत्रणासाठी केला जातो? गंधक गुलाबावरच्या त्या रोगाचं नियंत्रण करतोय. भुरी, केवडा, करपा, मर. गंधक कोणत्या रसायनाचा उपयोग करतो आहे? गुलाबावरील कोणत्या रोगाच्या नियंत्रणासाठी उपयोग होतोय?
गंधक या रसायनाचा
मित्रांनो, भुरी नावाचा जो रोग आहे ना त्याच्या नियंत्रणासाठी गंधक या रसायनाचा उपयोग होतो आहे. कलिंगडाच्या पक्व फळामध्ये सरासरी किती टक्के साखर असते? सहा, आठ, बारा, सोळा. कलिंगडाच्या पक्व फळामध्ये किती टक्के साखर असते? मित्रांनो, कलिंगड कलिंगड बारा टक्के साखर, जे पक्व झालेलं फळ आहे त्याच्यात. मूलभूत बियाण्यांच्या पिशवीवर कोणत्या रंगाचे लेबल असते? बघा, हे मूलभूत बियाणे ना महत्वाचे आहे. मूलभूत बियाण्यांच्या पिशवीवर कोणत्या रंगाचे लेबल असते असं म्हटलेलं आहे? पांढरा, हिरव्या, पिवळ्या, कोणत्या प्रकारचं? बघा, तीन प्रकारचे बियाणे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. मूलभूत बियाण्यांची पिशवी आहे, पिवळ्या रंगाचं लेबल या ठिकाणी असतं. टोमॅटोच्या सालीपासून कोणता उपपदार्थ तयार करतात? राळ, तेल, ॲसिड, अल्कली. चौदा नंबरचा प्रश्न आहे. टोमॅटोची साल आहे, उपपदार्थ कोणता तयार आम्ही करणार आहोत? टोमॅटो, टोमॅटोपासून अनेक उपपदार्थ आहे, मात्र इथे राळ या ऑप्शन मधला. झाडाच्या मुळाजवळ अन्नद्रव्यांचे द्रावण अथवा रोगनाशकाचं द्रावण ओतण्याच्या क्रियेला आम्ही काय म्हणतोय? मुळाजवळ ओतायचं झाडाच्या.
त्या क्रियेला आम्ही काय म्हणतोय? Drenching, spraying, spraying, trenching, dusting. पंधरा नंबरचा प्रश्न आहे. ड्रेचिंग, त्या मुळाजवळ अन्नद्रव्य ओततोय आम्ही, रोगनाशकाचं द्रावण ओततोय, त्याला आम्ही ड्रेचिंग हा शब्द वापरलाय. कन्सेप्ट या. द्राक्षाच्या खोडास चिकटपट्टी लावल्यामुळे कोणत्या किडीचं व्यवस्थापन केलं जातं? चिकटपट्टी लावायची, फुलकिडे, भुंगेरे, पिठ्या ढेकून, मावा. द्राक्षाच्या खोडास चिकटपट्टी लावल्यामुळे कोणत्या किडीचं व्यवस्थापन होतंय? पिठ्या ढेकून या किडीचं व्यवस्थापन होत आहे. खालीलपैकी शेळीची कोणती जात विदेशी आहे? महिसाना, सानेन, पश्मिना, पश्मिना, अंगोरा विदेशी जातीची शेळी. सतरा नंबरचा प्रश्न आहे. आता या ठिकाणी महिसाना आपल्याकडचीच आहे, पश्मिना इकडचीची, अंगोरा, सानेन विदेशी आहे. सानेन कशासाठी प्रसिद्ध माहिती? शेळीची जात. प्रश्न आलाय ना तिच्यावर. शेतमालाची प्रमाणकं तयार करणारी संस्था राष्ट्रीय सहकारी विकास, कृषी किंमत आयोग, व्यापार विकास प्राधिकरण, भारतीय मानक ब्युरो. त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? शेतमालाची प्रमाणक प्रमाणके तयार करणारी संस्था. उत्तर तर चुकत नाही तुमचं. त्याच्याबद्दल अतिरिक्त माहिती तुम्हाला आहे का? भारतीय मानक ब्युरो असं आपण तिला म्हणतो आहे. पुढीलपैकी विषारी नत्रयुक्त खत कोण?
विषारी नत्रयुक्त खत calcium cyanamide, ammonium nitrate, urea, ammonium sulphate. विषारी नत्रयुक्त खत हे कॅल्शियम सायनामाइड आहे. कॅल्शियम सायनामाइड आपण त्याला म्हणतोय. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर चिकूच्या कोणत्या जातीची झाडं लागवडीखाली आहेत? बघा, क्रिकेट बॉल, कालीपत्ती, पिलीपत्ती, कीर्ती भारती. वीस नंबरचा प्रश्न आहे. कालीपत्ती ही चिकूची जात आहे, तिची झाडं या ठिकाणी लागवडीखालील आहेत. मित्रांनो, आपण या ठिकाणी स्मार्ट स्टडी पब्लिकेशनच्या पुस्तकातून एकशे एक प्रश्नपत्रिका संचामधून हे लेक्चर बघतोय. निश्चितपणे तुम्ही हे पुस्तक आगामी काळात वापरू शकतात ग्रामसेवक परीक्षेच्या अभ्यासासाठी. राष्ट्रीय पशुधन अभियान कधी सुरू केले होते? दोन हजार एक दोन, पंधरा सोळा, दोन तीन, चौदा पंधरा. हा प्रश्न आलेला आहे. राष्ट्रीय पशुधन अभियान दोन हजार चौदा पंधरामध्ये सुरू झाले मोदी सरकार आल्यानंतर. सर्वात जास्त स्टार्च असणारं पीक कोणतं? मका, बटाटा, सुरण, रताळी. सर्वाधिक स्टार्च कशात आहे? गाजलेला मुद्दा आहे. बटाट्यामध्ये सर्वाधिक स्टार्च असतं, लक्षात ठेवा. कोणता भाजीपाला पाभरीने पेरून लागवड करतात? गवार, कोबी, फ्लावर, टोमॅटो. बघा, तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. गवार जे आहे ती पाभरीने पेरून त्या ठिकाणी लागवड केली जाते. ॲझोटोबॅक्टर हे कोणत्या प्रकारचं खत आहे? ॲझेटोबॅक्टर.
वनस्पतीजन्य, विषाणूजन्य, जीवाणूजन्य, शेवाळजन्य. ॲझेटोबॅक्टर कोणत्या प्रकारचं खत आहे मित्रांनो? विषाणूजन्य खत, जीवाणूजन्य खत, हे जीवाणूजन्य खत आहे ॲझेटोबॅक्टर. शतावरीच्या कोणत्या भागाची भाजीसाठी काढणी करतात? कोवळी पानं, कोवळ्या मुळ्या, कोवळे कोंब, कोवळे खोड. शतावरीचा कोणता भाग आहे भाजीसाठी आम्ही काढतो आहे? पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि कोवळे कोंब आपण म्हणतोय जे की आम्ही त्याची भाजी बनवतो. कोणत्या तृणधान्यामध्ये सर्वात जास्त तेल असते? गहू, भात, ज्वारी, मका. तृणधान्यामधलं तेल, हा तृणधान्य आहे की जिथे सर्वाधिक तेल आहे. प्रश्न भारी आहे, प्रश्न भारी आहे, उत्तर देता आलं पाहिजे मित्रांनो. मका जे आहे ना, मक्यामध्ये तेल आहे. कोणत्या ठिकाणी महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठ आहे? मुंबई, नाशिक, नागपूर, औरंगाबाद. पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर या ठिकाणी आहे. महाराष्ट्रामध्ये कडधान्य पिकाखालील क्षेत्र देशाच्या तुलनेत किती टक्के आहे? बघा अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, बारा ते तेरा टक्के. कडधान्य पिकाखालील क्षेत्र बारा ते तेरा टक्के. जर पाणी जास्त क्षारयुक्त असेल तर खालीलपैकी कोणत्या वृक्ष शेती कराव्यात? क्षारयुक्त पाणी असेल तर जिथे क्षार आहे तिथे ती वृक्षशेती, बांबू, सुबाभूळ, निलगिरी सर्व. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, बांबूची शेतीही चालते, सुबाभुळीची शेतीही चालते आणि निलगिरीची शेतीसुद्धा चालते. वरीलपैकी सर्व. निळ्या हिरव्या शेवाळामुळे हवेतील कोणत्या घटकाचे स्थिरीकरण होते असं म्हटलेलं आहे? बघा, निळं हिरवं शेवाळ हवेमधला घटक आहे तो स्थिर होतोय. स्फुरद, नत्र, पालाश, गंधक. कोणता घटक? शेवाळामुळे नत्र नावाचा घटक आहे. भाजीपालाच्या रोपाच्या कोवळ्या मुळ्यांवर कोणत्या रोगामुळे चट्टे दिसतात? भाजीपालाच्या रोपांच्या कोवळ्या मुळ्यांवर म्हटलेले आहे. करपा, मर, कूज, भुरी. एकतीस नंबरचा प्रश्न आहे, मर रोग जो आहे त्यामुळे या ठिकाणी चट्टे दिसत आहेत. आवळा फळात कोणते जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते? आवळ्यामध्ये असणारं जीवनसत्व ब, अ, ड, क. बत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आवळ्यामध्ये असणारं जीवनसत्व मित्रांनो अ जीवनसत्व आहे. हा प्रश्न आला, विज्ञानाचा प्रश्न आहे. कपबशी हे झुडूप कोणत्या प्रकारात मोडते? शोभिवंत, सुगंधी, शोभिवंत झुडूप, औषधी झुडूप. कपबशी झुडपाबद्दल बोलतोय मी. हे शोभिवंत फुलाचं झुडूप आहे, कपबशी आहे.
जमिनीतील सूक्ष्म अन्नद्रव्यांची सीमांत मर्यादा यांच्या योग्य जोड्या जुळवा. बघा, जमिनीतील सूक्ष्म अन्नद्रव्यांची सीमांत मर्यादा म्हणजे जस्ताची, लोहाची, मॅंगनीजची, कॉपरची किती मिलीग्रॅम पर किलो? साडेचार, दोन, झिरो पॉईंट सहा, झिरो पॉईंट दोन. चौतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जस्ताची झिरो पॉईंट सहा एवढी मिलीग्रॅम प्रति किलो एवढी सीमांत मर्यादा आहे. लोहाची जर आपण बघितली तर ती साडेचार मिलीग्रॅम पर किलो आहे. मॅग्नीजची दोन मिलीग्रॅम पर किलो आणि कॉपरची झिरो पॉईंट दोन मिलीग्रॅम पर किलो. महाराष्ट्रामध्ये अंजिराची लागवड प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्याच्या जिल्ह्याशी संबंधित आहे? अंजीर लागवड नगर, पुणे, सातारा, सोलापूर कुठे केली जाते? मित्रांनो, तुम्ही जेवढे जास्त सराव प्रश्न सोडवाल ना तेवढा तुमचा स्कोर वाढणार आहे. मी म्हणत नाही सगळे प्रश्न जसे तसे येतील, मात्र बरेचसे मुद्दे तुम्हाला इथून कव्हर होणार आहेत. पुणे जिल्हा या अंजिरासाठी प्रसिद्ध आहे. वनस्पतीवर विषाणूंचा प्रसार प्रामुख्याने कसा होतो? कीटक, जीवाणू, हवा, पाणी कशामार्फत? वनस्पती आहे, विषाणूंचा प्रसार कशामुळे घडून येतोय? तर तो कीटकांमार्फत घडून येतोय. जीवाणू खतं पिकांना टिंबटिंब मिळवून देतात. पालाश, नायट्रोजन, ऑक्सिजन, तांबे. जीवाणू खतं आहेत, पिकांना काय मिळवून देत आहेत? जीवाणू खतं म्हटलं की नायट्रोजन, नत्र. हे जीवाणू ऊस पिकाला चाळीस ते पन्नास टक्के नत्राचा पुरवठा करतात. रायझोबियम, ॲझिस्पिरिलम, ॲझिटोबॅक्टर, आझोला ऊसाला चाळीस ते पन्नास टक्के नत्राचा पुरवठा. कोणते जीवाणू आहेत? ॲसिटोबॅक्टर नावाचे जीवाणू आहेत. महाराष्ट्रातील कोणत्या शेळीची जात दूध आणि मांसाकरता प्रसिद्ध आहे? दूध आणि मांसासाठी प्रसिद्ध असलेली शेळीची जात कोणती? सानेन, सुरती, उस्मानाबादी, जमनापारी. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे. दूध आणि मांसासाठी प्रसिद्ध असलेली उस्मानाबादी ही शेळीची जात तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. कृत्रिमरित्या तयार केलेल्या वनांना आम्ही काय म्हणतोय? जंगल, नैसर्गिक वने, रोपवने, रोपटे. नैसर्गिक तर म्हणणार नाही, जंगलही म्हणणार नाही, राहिला विषय त्यांना आम्ही रोपवने असं म्हणतो आहे. मित्रांनो, अभ्यास कट्टा ॲप आहे. ग्रामसेवक भरती ज्यांचे पेपर पुढे होणार आहेत, सरळ सेवा, आरोग्यसेवक, कृषीसेवक, पोलीस भरती, तलाठी, महा टी टी, मनपा, विविध बॅचेस आहेत. अभ्यास कट्टा ॲपवर जाऊन तुम्हाला जॉईन करता येतील. नक्कीच अभ्यास करत राहा, आपल्या मित्रांना सांगत राहा, फायदा तुम्हाला होणार आहे. थांबतोय, धन्यवाद.